कर्जत नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून प्रत्येक प्रभागात राजकीय घडामोडींना वेग येत आहे. अशातच प्रभाग क्रमांक दोन हा सध्या चर्चेचा केंद्रबिंदू ठरत आहे. या प्रभागात आमदार महेंद्र थोरवे यांचे भाचे संकेत भासे हे उतरले असून त्यांची उमेदवारी येथे मजबूत मानली जात आहे. संकेत भासे यांनी गेल्या काही वर्षांपासून या प्रभागात पायाभूत स्तरावर मोर्चेबांधणी केली असून आज ते या भागात एक मजबूत नेतृत्व म्हणून उभे आहेत. संकेत भासे हे नाव सध्या फक्त प्रभाग दोन पुरतं मर्यादित न राहता संपूर्ण नगर परिषद हद्दीत ओळखलं जाऊ लागलंय. त्यांच्या कामाची पद्धत, जनतेशी थेट संपर्क आणि कोणत्याही समस्येत रस्त्यावर उतरून काम करण्याची वृत्ती यामुळे त्यांना प्रचंड जनाधार लाभलाय. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार संकेत भासे यांनी गेल्या काही वर्षात जे काम केलंय ते आजवर कुणा नगरसेवकाला करता आलं नाही. फक्त रस्ते, पाणी, गटारे, लाईट, स्वच्छताच नाही तर कुठल्याही प्रभागातील कुठलीही समस्या असो, त्यांनी अशा प्रश्नांवर स्वतः पुढाकार घेऊन या समस्या मार्गी लावल्या आहेत. केवळ एवढ्यावरच न राहता अगदी वैयक्तिकरित्या त्यांनी अनेकांना अडचणींमध्ये मदतीचा हात दिलाय. केवळ आपल्या वॉर्डपुरतंच मर्यादित न राहता त्यांनी संपूर्ण नगर परिषदेच्या विकास कामात रस घेतलाय. त्यामुळे त्यांच्या कामाचा प्रभाव आणि जनसंपर्क वाढता आहे. दरम्यान या प्रभागाचे विद्यमान नगरसेवक शरद लाड हे सुरुवातीला निवडणूक लढवण्यास उत्सुक होते, परंतु स्वाती लाड यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मिळाल्याने त्यांनी माघार घेतली. आता शरद लाड यांची संपूर्ण ताकद संकेत भासे यांच्या मागे उभी राहणार आहे. त्यामुळे संकेत भासे यांच्यासाठी हा प्रभाग अधिकच सेफ बनलाय. यापूर्वी संकेत भासे आणि शरद लाड यांच्यात चुरशीची लढत होईल अशी चर्चा होती. मात्र आता शरद लाड यांचाच पाठिंबा संकेत भासे यांच्या पाठीशी उभा राहिल्याने येथील समीकरणांमध्ये मोठा बदल झाला असून संकेत भासे यांची विजयाच्या दिशेने वाटचाल सुरू झाली असल्याचं बोललं जात आहे. मात्र विजयासाठी जरी त्यांना हा प्रभाग सेफ बनला असला तरीही ते अगदी घराघरात जाऊन मतदारांना भेटत आहेत. येथील नागरिकही त्यांना चांगला प्रतिसाद देत असून संकेत भासे या प्रभागातून नगरसेवक झालेच असून फक्त निवडणुकीची औपचारिकता बाकी असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान या वार्डात राष्ट्रवादीने नंदकुमार लाड यांना संकेत भासे यांच्या विरोधात रिंगणात उतरवलंय. नंदकुमार लाड हे देखील स्थानिक पातळीवर कार्यरत असले तरी संकेत भासे यांच्या जनाधारासमोर त्यांना टिकून राहणं अवघड असल्याचं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. दरम्यान यावेळी प्रभाग दोन मध्ये राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना अशी जरी लढत असली तरी संकेत भासे यांचं पारडं इतकं जड आहे की त्यांचा विजय जवळपास निश्चित मानला जात आहे. तसेच शरद लाड यांच्या माघारीनंतर प्रभाग क्रमांक दोन मधील स्पर्धा अधिकच स्पष्ट झाली असून संकेत भासे यांच्या विजयाचे शुभ संकेत आतापासूनच उमटताना दिसत आहेत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.